डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. काँग्रेसची खोटी आश्वासने, भाजपच्या योजनांनी लोकांचे जीवनमान सुधारले. क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड. काँग्रेस पक्षाने नेहमीच खोटी आश्वासने दिली असून पलूस शहरातील रस्ते आणि गटारी यासारखे मूलभूत प्रश्न कायमच प्रलंबित ठेवले आहेत, अशी सडकून टीका क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड यांनी केली. याउलट भाजप सरकारने लाडकी बहीण, प्रधानमंत्री आवास, उज्ज्वला, जलजीवन मिशन यासारख्या अनेक महत्त्वपूर्ण योजना प्रभावीपणे राबवून लोकांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडवून आणला असल्याचे मत त्यांनी व्यक्त केलं. ते पलूस येथे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सोनाली सागर नलवडे आणि सर्व उमेदवारांच्या प्रचारसभेत बोलत होते. यावेळी बोलताना नगरसेविका स्वाती शिंदे यांनीही भाजप सरकारच्या योजनांची प्रशंसा केली. त्यांनी सांगितलं की भाजप सरकारने सर्वसामान्य नागरिकांसाठीच्या योजनांची अंमलबजावणी अत्यंत प्रभावीपणे केली आहे. पलूस येथे आयोजित करण्यात आलेल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सोनाली सागर नलवडे व सर्व उमेदवारांच्या प्रचार प्रसंगी आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, क्रांती सहकारी साखर कारखाना चेअरमन शरद लाड, सुरेंद्र चौगले, नगरसेविका स्वाती शिंदे, सर्जेराव नलवडे, संजय येसुगडे, मिलिंद पाटील, सागर नलवडे, रामानंद पाटील, बोधिसत्व माने यांच्यासह अन्य मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही जिथे जिथे जातो प्रचाराच्या निमित्तानं, भेटीच्या निमित्तानं, तिथे तिथे पलूस नगरीतला सगळा सर्वसामान्य माणूस हा त्रासलेला आहे. त्याला कुठेतरी फसवल्याची भावना तयार झाली आहे. गेली 8 वर्ष ज्यावेळेला 2016ला नगरपालिकेची निवडणूक झाली त्यावेळेला सर्वसामान्य माणसांना भरभरून काँग्रेसला मतदान दिलं. काँग्रेसने देखील भरभरून आश्वासन दिली, आम्ही पाणी योजना करतो, रस्ते चकाचक करतो, नाना नानी पार्क करतो, अद्ययावत स्मशानभूमी करतो, अशी एक ना एक 50 आश्वासन दिली.
काय झालं त्या आश्वासनांचं? किती आश्वासनं तुम्ही पूर्ण केली? किती आश्वासनांना आता सामोरे जात आहे? तुम्हाला गेल्या 8 वर्षात एक पाणी योजना झाली नाही. तुम्हाला गेल्या 8 वर्षात गटारं स्वच्छ करायची झाली नाही. तुम्हाला गेल्या 8 वर्षात ग्रामीण रुग्णालयाचं उपजिल्हा रुग्णालय करायचं झालं नाही. शिक्षणाच्या सुविधा करायचं झालं नाही. आम्ही पलूसकरांनी एखादा पाहुणा आला तर आम्ही फक्त धोंडराज महाराजच्या मंदिरात घेऊन जातो. त्याला आता काय दाखवायचं हा असा प्रश्न पडतो की कुठे न्यायचं पलूसला, पलूसला काय विशेष आहे म्हणून त्याला दाखवायचं. अशी अवस्था तुम्ही आज करून सोडली. काय केलं म्हणून तुम्हाला आज मतदान करायचं? या सर्वसामान्य भोळ्या जनतेनं आज तुमच्यावर विश्वास ठेवला, भरभरून मतदान केलं. ताईंनी उल्लेख केलेल्या धरणग्रस्त जनतेनं तुम्हाला मतदान केलं की कुठेतरी ही चांगली करतील. एवढ्या वर्षाची सत्ता तुमच्या ताब्यात होती. आज तुमचा एक तरी नगरसेवक लोकांच्यात मिसळतो का? तुमच्या एका तरी नगरसेवकाने एखादा दाखला तरी काढून दिलाय का बिन पैशाचा? तुमचा एक तरी नगरसेवक आज जनतेची दखल घेतो का? मग असं असेल तर तुम्हाला अधिकारच काय जे मतं मागायचा? कुठल्या तोंडाने तुम्ही जनतेसमोर जाताय? आज जनतेसमोर जायचं आणि तुझी काय अडचण आहे म्हणायचं. मग तुला नोकरी पाहिजे असेल नोकरी देतो, तुला काय आर्थिक पाहिजे असेल आर्थिक देतो, ह्याच्याशिवाय काय उद्योग नाही. आज आमच्या स्वाभिमानी पलूसकर जनतेला आज तुम्ही कमी लेखताय. आज कुठेतरी तुमच्यावर विश्वास ठेवून जी जनता तिने तुमच्या हातात सत्ता दिली, त्याला फसवण्याचं काम तुम्ही केलंय.